राष्ट्रीय आरोग्य अभियान NHM कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहेत. वारंवार विनंती करूनही राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कंत्राटी अधिकाऱ्यांच्या व कर्मचाऱ्यांच्या या मागण्यांकडे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे 19 ऑगस्टपासून महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समितीच्या सूचनेनुसार बेमुदत संपाची हाक दिली आहे. या बेमुदत आंदोलनामुळे प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण व जिल्हा रुग्णालयातील नियमित सेवा विस्कळीत होण्याची शक्यता आहे. समायोजनाबाबत 14 मार्च 2024 रोजी जारी झालेल्या शासन निर्णयाची अंमलबजावणी आज तागायत पूर्ण झालेली नाही. पुणे जिल्ह्यात जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालय अंतर्गत सामान्य रुग्णालय, जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद आरोग्य विभागातील प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र आदी ठिकाणी राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कर्मचारी कार्यरत आहेत. शासन सेवेत कायम करण्यासंदर्भात निर्णयाची अंमलबजावणी व्हावी याकरता शिरूर तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी आंदोलनं सुरू झाली आहेत, तसं निवेदन यावेळी देण्यात आलं आहे. डॉक्टर रेश्मा नागरे, उमा चांडक, अभिषेक लुणावत, सचिन गोरे, जयमाला, सोनाली पतंगे, किरण तायडे, अश्विनी मराठे, योगेश शिंदे, सारिका दातार, पूनम मेहर, प्रांजल वडवराव, अंबिका वायकर, रेश्मा तेली, शरद कर्णे, राजेंद्र गळगटे, धनु बडे इत्यादी कर्मचारी व अधिकारी या आंदोलनावेळी उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
आरोग्य अभियान अधिकारी व कर्मचारी एकत्रीकरण समिती महाराष्ट्र राज्य यांच्या सूचनेनुसार आज दिनांक 19/8/2025पासून आम्ही सर्व शिरूर तालुक्यातील NHMचे अधिकारी व कर्मचारी आजपासून बेमुदत संपात उतरले आहोत. आमची प्रमुख मागणी अशी आहे की 14/3/2024ला जो GR शासनाने काढलेला आहे की ज्यांची 10 वर्षे सेवा पूर्ण झालेली अशा कंत्राटी कर्मचाऱ्यांचे सेवा समायोजन करू आणि अशा विविध जिव्हाळ्याच्या 19 मागण्यांच्या पाठपुराव्यासाठी आजपासून आम्ही बेमुदत संपावर जात आहोत.
नेमक्या मागण्या काय आहेत तुमच्या?
सर्वात महत्त्वाची मागणी आहे की जो GR निघालेला आहे 2024 साली, ज्याला 1.5 वर्ष होऊन गेलेत, त्यानंतर 4 अधिवेशनं झाली, पण फक्त 69 केडरपैकी 2च केडरची त्यांनी सेवा समायोजन केलेलं आहे. अजूनही 67 केडरला त्यांनी सेवा समायोजन घेतलेलं नाही आणि त्या GRची प्रभावीपणे अंमलबजावणी व्हावी ही प्रमुख मागणी आहे. त्यानंतर बदली धोरण, पगारवाढ, आमच्या इतर अनुज्ञेय भत्ते हे सगळे मिळावेत अशा अनेक वेगवेगळ्या मागण्यांसाठी आम्ही आंदोलनात उतरलेलो आहोत.
शासनाकडून पत्रव्यवहार केल्यानंतर या संपासंदर्भात काय तुम्हाला आश्वासनं किंवा काय लेखी स्वरूपामध्ये पत्रव्यवहार झाला आहे का?
शासनाने आत्तापर्यंत सगळी आश्वासनं तोंडी दिलेली आहेत. एकही लेखी आश्वासन, कालबद्ध कार्यक्रम असा कोणताही दिलेला नाही. आत्तापर्यंत फक्त 15 केडरच्या सेवा ज्येष्ठता याद्या तयार केल्या, बाकी केडरची कसलीही माहिती गोळा आत्तापर्यंत कमीत कमी 20 वेळा केली, पण त्याच्यावर कसली अंमलबजावणी झालेली नाही.
याच्यानंतर तुमचं आंदोलनाचं स्वरूप काय असेल? जर तुमच्या मागण्या मान्य झाल्या नाही किंवा जर झाल्या तर त्याच्यासाठी पुढील दिशा काय असेल तुमची?
आता हे चालू आहे काम बंद आंदोलन, त्यानंतर धरणे आंदोलन करू आणि एकत्रीकरण समिती आमची जे निर्णय घेतील त्यानुसार आंदोलनाची दिशा ठरवेल.
नमस्ते, मी राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानांतर्गत 2007पासून तालुका अकाउंटंट शिरूर इथे काम करत आहे. आज अखेर आम्हाला कुठलाच गोष्टीचा न्याय भेटलेला नाही. एकतर आमच्या मागण्या 18 मागण्या आहेत, त्यातलं प्रमुख मागणी आहे आमचं समायोजन झालं पाहिजे. गेले आम्ही 2007पासून ते आत्तापर्यंत 18, 20-20 वर्ष काम करत आहोत. अधिकारी आणि कर्मचारी हे काम करत असताना अनेक अडचणी आम्हाला आलेल्या आहेत आणि एक प्रमुख अडचण म्हणजे पगारवाढ वेळेवर होत नाही, पगार वेळेवर होत नाही आहेत आणि 10 GR निघून 14/3/2024ला समायोजनाचा GR निघूनही आज अखेर आम्हाला कुठलेही समायोजन फक्त 2 केडरचे झालेत, बाकीचे केडरचे अजून समायोजन झालेलं नाही आहे. तरी ते तात्काळ लवकर समायोजन करावं असं आमची विनंती आहे शासनाला. आणि पगारवाढही जे 10 वर्षाच्या आतले लोक आहेत त्यांचं पगारवाढ व्हावं आणि आम्ही रात्रंदिवस काम करत आहोत आणि त्याप्रमाणे आम्हाला त्याचा मोबदला मिळावा. आणि कोरोना काळात आम्ही रात्रंदिवस कामं केलेले आहेत, जीवाची पर्वा केलेली नाही आहे. त्यासाठी आम्ही शासनाला हात जोडून आणि हात जोडूनही आणि पत्राद्वारे आंदोलनाद्वारे आज अखेर आम्ही तयारीनिशी 19/8/2025पासनं कामात संपामध्ये सहभागी झालेलो आहोत आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.